उद्याच्याला पुण्याचा दौरा पंतप्रधान महोदयांचा ठरलेला आहे आणि उद्या संध्याकाळी कार्यक्रम आहे. आल्यानंतर पहिल्यांदा एअरपोर्टला उतरल्यावर ते पहिल्यांदा आपल्या सेशन कोर्टाच्या इथं जे अंडरग्राऊंड आपलं स्टेशन आहे तिथं जाणार, तिथं ट्रेनमध्ये बसणार. त्याच्यात थोडेसे काही विद्यार्थी आहेत, काही माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत, काही जणं CM, DCM, बाकीचे आम्ही लोकं असू, त्यांची सिक्युरिटी असेल. आणि तिथून स्वारगेटपर्यंत ट्रेननी प्राईम मिनिस्टर मेट्रोमध्ये प्रवास करणार. तिथं उतरल्यावर पुन्हा वर येऊन मग इकडं मेन कार्यक्रमाला इथं येणार SPच्या ग्राउंडवर. झालं काय, आपल्या इथं आज रेड अलर्ट होता, उद्या ऑरेंज अलर्ट दाखवलेला आहे. परंतु ज्यावेळेस रेड अलर्ट असतो, ऑरेंज अलर्ट असतो, त्यावेळेस कदाचित पाऊस रेड अलर्टसारखा देखील पडू शकतो. तुम्ही बघताय काल आज कशा प्रकारची परिस्थिती मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहायला मिळालेली आहे. परंतु प्रशासनाने त्याच्यामध्ये पुणे महानगरपालिका असेल, मेट्रो असेल, बाकीचे सगळे आमची पोलीस यंत्रणा असेल, PWD, सगळ्यांनीच आपापल्या जबाबदारी अतिशय धैर्याने त्या ठिकाणी उचललेली आहे आणि आत्ताही काम जोरात त्या बाबतीमध्ये चाललेलं आहे. थोडंसं येणारे जे प्रेक्षक आहेत किंवा श्रोत्यावर्ग जो आहे, पुणेकर जे आहेत, त्यांना एवढा पाऊस पडल्यानंतर तिथं चिखल राहू नये म्हणून आम्ही एक 1.25 फुटाचा प्लॅटफॉर्मच तयार केलेला आहे आणि त्याच्यावर आपण खुर्च्या ठेवणार आहे. त्याच्यावर कुणालाही चिखलामध्ये बसावं लागणार नाही. मेन जो हँगर आहे, मेन तंबू आहे त्याच्यामध्ये, आणि बाकीचं स्टेज विज तर व्यवस्थित त्या ठिकाणी केलेलं आहे. आज रात्रभर काम त्या बाबतीमध्ये चालेल आणि जेवढं चांगल्यातला चांगला सगळी व्यवस्था, सगळी काळजी येणाऱ्यांची, नंतर पाहुण्यांची, सगळ्यांची घेऊन हा कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडनं चालू आहे. आणि तिथंच ते एक मेट्रोमधनं आल्यानंतर बाकीचे जे कार्यक्रम आहेत, उदाहरणार्थ भिडेवाडा, त्याचा शुभारंभ आपण करतोय, हे सगळं तिथं ऑनलाईनच आपण करणार आहोत. तिथं एक एक ते जाहीर करतील निवेदिका आणि तिथं बटन दाबलं की तो पडदा बाजूला जाईल आणि त्या पद्धतीनं अलीकडच्या काळामध्ये जसे कार्यक्रम होतात, कारण वेळ कमी आहे आणि त्याच्यात कार्यक्रम बरेच असतात, तर त्या पद्धतीनं तो कार्यक्रम होणार.